अतिशय चविष्ट आणि औषधी गुणधर्म असलेल्या हादग्यांच्या फुलांची भाजी आईच्या पद्धतीने कशी करायची हे पाहणार आहोत. माझी आई आता नाही, पण तिच्या आठवणी आणि तिने बनवलेले पदार्थ कायमच लक्षात राहतील. तिलाही हादग्याच्या फुलाची भाजी भरपूर आवडायची आणि आमच्या शेताच्या काठावर हादग्याच्या फुलांचं झाड होतं. आम्ही फुले घेऊन यायचं. प्रथम फुलं स्वच्छ धुवून घ्यायची. याची फुलं अशा प्रकारे निवडायची. हे हादग्याचं फुल आहे आणि त्यामधील जो पुकेसर असतो, म्हणजे हा लांब दांडा असतो, तो काढायचा आणि त्याची पाठीमागची जी टोपी असती ती काढून घ्यायची. आता ही कळी आहे पहा, कळीमध्ये हा पुकेसर आहे आणि तो काढायचा. याच पद्धतीने सर्व फुलं निवडून झालेली आहेत. दगडी खलबत्त्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या चेचून घ्यायच्या. तर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं. सुरुवातीला मोहरी टाकली. मोहरी छानपैकी तडतडल्यानंतर जिरे टाकले. त्यानंतर कढीपत्ता टाकला आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला टाकून थोडंसं परतलं. त्यानंतर लसूण चेचून घेतलेला तो टाकला, तोही परतला आणि त्यानंतर हळद, कांदा लसूण मसाला टाकून परतलं आणि कांदा हा हलका ब्राऊन कलरचा झाला की मग त्यामध्ये हादग्याची फुलं टाकून थोडंसं परतायचं. परतल्यानंतर फुलांची साईज कमी होते आणि मगच मीठ टाकायचं, म्हणजे आपला अंदाज चुकत नाही. त्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, थोडंसं परतायचं आणि मिनिटभर झाकण ठेवून द्यायचं. स्लो गॅस करायचा. मिनिटभरातच भाजी शिजते. वरून कोथिंबीर टाकायची. चपाती, भाकरी कशाही सोबत अप्रतिम चवीची लागते. एकदा तरी हादग्याच्या फुलांची भाजी करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.